काही केंद्र प्रमुख भरतीचा पेपर आहे पहा, तो आज या ठिकाणी झालेला आहे. जे काय प्रश्न विचारले होते ते आपल्यासमोर आले आहेत पहा. पेपर खूप चांगला होता आणि आपल्या PDFचा बघा शेवटी फायदा झालेला आहे पहा. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर कसे प्रश्न विचारले होते आणि याच्यामधलं जर एखादं इकडं तिकडं झालं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे बरोबर आहे, चुकीचं आहे. तर मित्रांनो, ज्यांनी पण फास्ट रिव्हिजनची PDF घेतली त्यांना या ठिकाणी फायदा झालेला आहे. तुमच्याकडे अजूनसुद्धा काही तास बाकी आहेत पहा, चांगल्या प्रकारे रिव्हिजन होऊ शकते, तुम्ही नक्की PDF घेऊन टाका. तर बघा, मराठी व्याकरणावरती काय आलं होतं बघा, गिरीश या शब्दाचा योग्य संधीचा विग्रह आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर काय होतं बघा, गिरी अधिक ईश ही काय मित्रांनो दीर्घत्व संधी पहा, कोणती आहे? दीर्घत्व संधी. आणि तुमचा जर पेपर झाला असेल आज तर तुमचे जे काही प्रश्न आहेत पहा, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता कोणते कोणते आले होते, किंवा जो काही आपला नंबर आहे त्या नंबरला तुम्ही प्रश्न पाठवा, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवू पहा. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही नक्की करा. तर बघा, मी तुम्हाला होता होईल तेवढं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि बघा, ज्यांनी सुद्धा अजूनसुद्धा तुमच्याकडे वेळ असेल, थोडाफार काही ना वेळ असेल बघा, उद्या पेपर असेल तर लवकरात लवकर आपली फास्ट रिव्हिजनची PDF घेऊन टाका. फक्त 399 रुपयाला हे असणारी पहा. तुम्हाला जो काही फोनपे, गुगल पे किंवा नंबर दिसतोय त्यावर पेमेंट करा आणि त्याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे पहा. तर बघा, गिरी या शब्दाचा योग्य संधीचा विग्रह काय होईल बघा, गिरी अधिक ईश. मित्रांनो, ही काय पहा दीर्घत्व संधी, स्वरसंधी पहा, लक्षात ठेवायचं स्वरसंधी. त्याच्यानंतर मत ऐक्य या शब्दाचा विग्रह काय होईल तर मत अधिक ऐक्य मित्रांनो ही वृद्धादेश स्वरसंधी पहा, कोणती वृद्धादेश स्वरसंधी. त्याच्यानंतर विचारलं होतं वाट या शब्दाचं अनेक वचन काय होईल तर मित्रांनो वाटचं काय होईल बघा, एकवचन आणि अनेक वचन मित्रांनो दोन्ही रूपामध्ये सारखेच राहतं. एक वाट अनेक वाटा, परंतु काही संदर्भामध्ये वाट ही स्वतःचाच एक वचन आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, असतील शिते तर जमतील टिंबटिंब ही म्हण आपल्याला पूर्ण करायची. तर मित्रांनो भूती, लक्षात ठेवा भूती. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा किंवा सत्ता आहे तोपर्यंत लोक तुमच्याशी बघा आपल्या भोवती जमतात. खाली मुंडी पातळ धुंडी, खाली मुंडी पातळ धुंडी या म्हणीचा अर्थ काय आहे तर दिसायला गरीब किंवा साधा पण प्रत्यक्षात मात्र अतिशय धूर्त आणि खटाळा माणूस. हे मित्रांनो काय पाहायचं बरोबर आहे पहा. शिक्षण आणि जे काही संस्था आहेत मित्रांनो यावरती प्रश्न आले होते. तर NCPCR बघा, NCPCRचा फुल फॉर्म काय आहे तर National Commission for Protection of Child Rights म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. त्याच्यानंतर UGC विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना कधी झाली तर नोव्हेंबर 1956मध्ये अधिकृतरित्या वैधानिक संस्था म्हणून UGC विद्यापीठ याची स्थापना झाली पहा. NCERTमध्ये किती विभागीय केंद्रे आहेत तर NCERTमध्ये मित्रांनो किती आहेत, एकूण 5 आहेत बघा, अजमेर, भोपाळ, भुवनेश्वर, म्हैसूर आणि शिलाँग हे याचे अधिकृत केंद्र आहेत. त्याच्यानंतर हे पहा TIFR म्हणजे टाटा इन्स्टिट्यूट फॉर फंडामेंटल रिसर्चचे संस्थापक कोण आहेत तर मित्रांनो याचे संस्थापक विचारले होते तर डॉक्टर होमी जहांगीर भाभा हे आहेत पहा. मित्रांनो तुमचा कोणाचा पेपर झाला असेल, कोणकोणते प्रश्न आले होते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, आपण त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवू.
NEP 2020 म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न आपल्या PDFमध्ये होता, तसेच आपण व्हिडिओमध्ये सुद्धा घेतला होता. तर डॉक्टर के कस्तुरी रंगन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर के कस्तुरी रंगन. NEP 2020च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? त्याच्यानंतर मित्रांनो EFLU म्हणजे इंग्लिश अँड फॉरेन लँग्वेज युनिव्हर्सिटीचं मुख्य कार्य काय आहे? तर इंग्रजी आणि परकीय भाषांचे उच्च दर्जाचे शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधन करणे. चालू घडामोडीवरती प्रश्न काय आला होता पहा या ठिकाणी. नीरज चोप्राने 2024च्या, मित्रांनो मी तुम्हाला मागील एक वर्षीच्या चालू घडामोडी तसंच क्रीडा घडामोडीची सुद्धा PDF देणार आहे पहा. त्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत, आता आपण क्रीडा घडामोडीची PDF बनवलेली आहे, त्यावरती बघा प्रश्न तुम्हाला परफेक्ट पाहायला भेटतात. तर बघा नीरज चोप्राने 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती मीटर भाला फेकून रौप्य पदक जिंकलं? तर 89 बघा 89.45 मीटर याचं काय पहा बरोबर उत्तर आहे पहा. त्याच्यानंतर पहा अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी नया सवेरा किंवा त्या संबंधित उडान जे काही ॲप आहे बघा हे कशासाठी आहे? तर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षांचा मोफत प्रशिक्षणासाठी कोचिंगचे सहाय्य करण्यासाठी मित्रांनो हे ॲप आहे. संप्रेषण म्हणजे कम्युनिकेशनचा योग्य क्रम कोणता आहे पहा. तर बघा प्रेक्षक, संदेश बघा, त्याच्यानंतर माध्यम, ग्राहक आणि प्रतिसाद हे काय मित्रांनो याचा योग्य क्रम आहे पहा. त्याच्यानंतर मित्रांनो अध्ययन अक्षम म्हणजे विद्यार्थ्याला सध्या काय संबोधलं जातं? तर दिव्यांग. मित्रांनो सक्षम किंवा विशेष गरजा असणारी मुले याचं काय पहा उत्तर आहे. या ठिकाणी तुम्ही अजूनसुद्धा आपली PDF घेतली नसेल फास्ट रिव्हिजनची तर लवकर घेऊन टाका, वेळ फार कमी आहे पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ही फास्ट रिव्हिजनची PDF तयार केली. यामध्ये तुम्हाला सगळ्या टॉपिकवरती जे काही IMP topics असतील त्यावर जास्त प्रश्न आले ते त्याच्यावर हायलाईट करून मी तुम्हाला पाठवणार आहे. त्या टॉपिकचा तुम्ही नक्की लाभ घ्या. आणि मित्रांनो आता पाहिलं बघा क्रीडा घडामोडी 2024च्या विचारला या ठिकाणी, बरोबर आहे नाही? ऑलिम्पिकचं कोणताही प्रश्न कधी विचारू शकतात. हे जे काही टॉपिक आहेत बघा हे सगळे आपण PDFमध्ये टाकले होते, ज्यांनी वाचलं त्यांना खरोखर फायदा झालेला आहे पहा, फीडबॅकसुद्धा आलेला आहे. त्यामुळे तुम्ही अजूनसुद्धा आपली फास्ट रिव्हिजनची PDF घेतली नसेल आणि तुमचा पेपर जर बाकी असेल तर लवकरात लवकर घेऊन टाका. मी सगळे टॉपिक तुम्हाला या ठिकाणी पाठवून देणार आहे आणि वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये अभ्यास करण्यासाठी ही फास्ट रिव्हिजनची PDF तयार केली पहा. अशी संधी वारंवार येत नसते पहा. आपण फॉर्म कधी भरले, हॉल तिकीट कधी आले, तर नक्कीच याचा फायदा करून घ्या. केंद्र प्रमुख भरतीसाठी तुम्हाला नक्कीच हे फायद्याचं ठरेल पहा. जास्त काय सांगत नाही पहा, वेळ फार कमी आहे तुमचा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मित्रांनो ही जी काही फास्ट रिव्हिजन PDF आहे ही आपण बनवलेली पहा. तुमचा पेपर बाकी असेल तर तुम्ही या ठिकाणी पहा रात्र म्हणजे जे काही दिवस बाकीत पहा तेवढ्यामध्ये तुम्ही वाचन करा, रिव्हिजन करा. शेवटची ताकद मित्रांनो ही वर्षभर लागत नसते, महिनाभर लागत नसते. जे शेवटला फोकस होतो तो कधीच होत नसतो. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्या, मी तुम्हाला सगळे काही पाठवून देईल. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी मी PDF बनवलेली पहा. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेचच्या लगेच पाठवून देतो मी तुम्हाला सगळ्या PDF.